नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून अत्यंत दुःखद बातमी समोर आलेली असून दिग्गज अभिनेत्याच्यावर शोककळा पसरलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मूवर्स अँड शेकर्स, उत्सव अशा प्रसिद्ध मालिका चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणारे दिग्गज ज्येष्ठ अभिनेते shekhar suman यांच्यासोबत अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली असून त्यांनी या घटनेचा खुलासा नुकताच दिलेल्या मुलाखतीत केलेला आहे. अभिनेते shekhar suman यांच्या मुलाचे दुःखद निधन झाले. shekhar suman यांचा मोठा मुलगा आयुष सुमन यांचं गंभीर आजाराने वयाच्या अकराव्या वर्षी निधन झालं. या घटनेनंतर अभिनेते shekhar suman हे प्रचंड नैराश्यात गेले होते व ते मानसिकरित्या प्रचंड खचले होते. त्यांनी देवघरातील देवाच्या सर्व मूर्ती हटवून देव्हारा बंद केला, असा धक्कादायक खुलासा त्यांनी दिलेल्या मुलाखतीमध्ये केलेला आहे. अभिनेते shekhar suman यांच्या कुटुंबाबद्दल बोलायचं झाल्यास त्यांच्यासोबत त्यांची पत्नी आणि मोठा मुल लहान मुलगा अध्ययन सुमन नावाचा एक मुलगा असून तो अभिनेता आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते shekhar suman यांचा मुलगा आयुष सुमन यांना भावपूर्ण श्रद्धांजली.